हा सर, काय मुख्य मागणी आहे?
2019 ते 2024 हा 5 वर्षाचा कार्यकाळ विद्यमान आमदार आणि खासदारांचा पूर्ण होत आहे. आमची एकच मागणी आहे की या गत 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये सन्माननीय आमदार महोदयांनी आणि खासदारांनी आपल्या मतदारसंघातील दिव्यांगासाठीचा जो निधी आहे, प्रत्येक आमदार स्थानिक विकास निधीमध्ये सुद्धा दिव्यांगासाठी दरवर्षी 15 लक्ष रुपयाची तरतूद आहे. तसेच MP लॅड्समध्ये, भारत सरकारच्या MP लॅड्समध्ये खासदार महोदयांना दरवर्षी 25 लक्ष रुपये खर्च करण्याचे निर्देश आहेत. तर आमची एकच मागणी आहे की 2019 ते 2024पर्यंत या 5 वर्षामध्ये कोणकोणत्या आमदारांनी आणि नांदेडच्या खासदारांनी हा निधी खर्च केला आहे का? जर खर्च केला असेल तर कोणत्या बाबीवर खर्च केला आणि खर्च नाही केला तर का नाही केला, हे आम्ही जाब विचारणार आहोत. तसेच या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी आपल्या मतदारसंघातील दिव्यांगांची विधानसभा संसदेमध्ये कोणती मागणी लावून धरली, कोणते मागणीला वाचा फोडली आणि कोणत्या मागण्या प्रलंबित राहिल्या, हे आम्ही त्यांना जाब विचारणार आहोत. म्हणजे एकंदरीत या 5 वर्षामध्ये दिव्यांगांचा निधी गेला कुठे हा आम्ही आमदार आणि खासदारांना जाब विचारणार आहोत. आत्ताच आमची महानगरपालिकामध्ये सुद्धा बैठक झाली. या बैठकीमध्ये दिव्यांगांचा स्थानिक स्वराज्य संस्थांकडला राखीव निधी हा सुद्धा अखर्चित आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांकडला अखर्चित, लोकप्रतिनिधीकडला निधी अखर्चित आहे. यामुळं आम्ही याच्या निषेधार्थ आम्ही आमदार आणि खासदारांच्या घरावर आम्ही घंटानाद आंदोलन, मृदंग वाजवून घंटानाद आंदोलन आम्ही करणार आहोत.